ते सगळेजण भेटायला येत आहेत म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही पुन्हा भेटायला यावो महिला म्हणून रोज बघतोय सगळ्या गोष्टी आमचं महिला म्हणून एकच म्हणणंय म्हणजे तुमचं आरक्षणाला मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाही आम्ही कधी विरोधही केलेला नाहीये सोशल hmm. मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा महिलांच्या बाजूनी म्हणा तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय हे कितपत योग्य आहे समर्थन करणार महिलांच्या महिलांच्या एक मिनिटात तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ एकोणास हजार माझे फॉलोअर्स आहेत पाच हजार माझे फ्रेंड आहेत मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत एससी समाजाच्या महिला आहेत ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखादा जस तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार मग आम्हाला आम्हाला स्वतः तो अधिकार नाही एका महिला म्हणून मत मांडायचा ते आम्ही मांडल नाही पैसे हो आहे ना तुम्हाला हे कितपत योग्य आहे ते मूर्खपान आहे ना आपण समर्थन करत नाही तुम्ही जर सगळ्या जाती धर्माचा करता तसं आम्ही करतो आठ हजार झाले निवडी सगळ्या जाती धर्माची आहे भांडलो तो गा आत्ता भांडलो मला तिसरीकडे निवडू नका आणि मी सगळ्या समाजसाठीच करतो आणि तुमच्याबद्दल बोललेत ना माझ्या तोडून मी त्या दिवशी जे शब्द गेले तुम्ही प्रश्न नाही विचारा तरी सांगतो एक मिनिटात दिलगीर व्यक्त केली आणि सगळ्या जाती धर्माच्या माता मावल्याला न्याय देतो ना मी पण पण ते करणारा तुम्ही तर निशेच सांगितला आणि समर्थनच नाही ते लोकच नाहीत आमचे आमचे लोकच नाहीत ते एक काहीतरी मत मानते काय म्हणता तुम्ही जात बदला तुम्ही बदला पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असं नाही होत ना प्रत्येकाला ज्याचं त्याचं हे बघा तुम्ही कोणत्या विचारांनी काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना कुणीच नाही करू शकत आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात ज्या महिला पार्टीत काम करतात माझे लोक समर्थक समर्थक ना कोण बोलणार आहे आम्हाला आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय बोलण्याचं नाही करत आहे बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे ते लोकच नाही मी त्यांचं समर्थन समर्थन करणार नाही पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात आता दाखवू तुम्हाला पोस्ट ज्याची ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं म्हणजे याचा अर्थ काय होतो त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन येत ना मला बंद आहेत बंद नाहीत ना आई कोणी आई भाषेत मी त्या जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात ना का ताई तुम्हाला शोभत नाही ही भाषा एक महिला म्हणून ही भाषा सांगतो मी महिलांच्या उत्तर देतो भुजबळ साहेब माझं वैयक्तिक वैचारिक तरी पण महिलांबद्दल जी घोषणा देते ती मी एक मिनिटात बंद करायला लावली तुम्ही क्लिप काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समोर महिलेबद्दल नाही बोलायचं पुन्हा एकदा आव्हान आता, आता तुमचं पर्वाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी अरे बाबा मी आव्हान करतो पुन्हा एकदा आता थोड्या वेळा ब्रेज घेऊ हो। महिलांबी कोणत्या जाती धर्माची असो आज बाद बोलायचं धमकी नको की बाबा बोलायचं नाही म्हणून सांगतो सगळ्या जाती धर्मांच्या पोरांना आज तुम्ही म्हणताय तुमच्या माता बघिनी अरे तुमच्या माता बघिनी तो ऑदर पण आहेत ना मग तेच म्हणते तुम्हाला आपण ऑलरेडी तेव्हापासून जाऊ ना हा विषय आज आम्हाला चान्स मिळाला तुम्हाला भेटायचा आम्ही खूप दिवसापासून आम्हाला भेटायचं भेटायचं पण वातावरण एवढंच बरोबर आम्ही राजकीय विषय बोलतच नाही आम्ही पक्षात आहे आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देत होऊन जाते लक्षात ठेवा हे आर सीएन हे आपल्याला कंटिन्यू राहायचे त्याच्यामुळं मी एक मिनिटात तुमच्याकडून झाले एक आपल्याला सगळ्या जाती धर्माला एकत्र मराठा समाजाची ही माझ्यासोबत काम करते का। त्यांना विचार आम्ही कधी कोणी जातीभेद केला त्या काम काय सांगितलं आणि आम्ही केलं का करताय नाही करताय मी त्यांना सांगायला लागलो ना धन त्या पद्धतीने माझ्यात लोक तुमच्याकडून झालो मी बोलतोच त्यांना तुम्ही श्वास मोकळा सोडायला पाहिजे हो आम्ही श्वास मोकळा सोडलाच पण आता चर्चा तेच तर सांगतोय तुम्हाला कारण सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या बाजूनी लोक नाही पण है उद्या दूर रखाव आयटी शेल ला किती फेक अकाउंट असत आयटी शेल ला किती फेक अकाउंट आहेत तुम्ही असं म्हणता की पाटलाचे सारे समोर

आयुष्यभर होईल कारण आयुष्यभर कधी सांगा हे सोडून हे सोडून त्रास द्यायचा नाही आम्ही त्रास द्यायला आलेलो नाहीये आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या सुद्धा शब्द झाला ले हेर त भन्दा आमा ए शान्ति हामी चल्यो ए

नयाँ सेल त बोलैछ न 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